आपण पाहत आहात T-BALAJI News.
वाडा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कबड्डी स्पर्धा संपन्न. वाडा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कबड्डीचा महासंग्राम स्पर्धा आयोजित करण्यात आला होता. पी जे हायस्कूल वाडा, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे कबड्डी स्पर्धा संपन्न झाले. या प्रसंगी पालघर जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, आमदार विनोद निकोले, किसान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पराग पष्टे, सहकार सेल प्रदेश सरचिटणीस निलेश भोईर, वाडा तालुका अध्यक्ष दिलीप पाटील, महिला जिल्हाध्यक्ष शरयू अवसरकर, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ वेकंडे, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस जितेंद्र विसे, वरिष्ठ उपाध्यक्ष अरविंद क्षत्रिय यांच्यासह महिला भगिनी, काँग्रेस नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात T-BALAJI News.